नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी भैरवी कुर्तकोटी सर्वांचे स्वागत करते. सर्वप्रथम आपण मागील आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती बघू. वीस ऑगस्ट रोजी संपलेल्या आठवड्यात आपण जर बघितलं तर नंदुरबार तसेच गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सरासरी एवढा, तर भंडारा, चंद्रपूर येथे सरासरीपेक्षा थोडा जास्ती व राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा खूप जास्ती पाऊस पडला. ही इन्सॅट थ्री डीची छायाचित्र आहे. हा मान्सून ट्रफ आहे. त्याची सध्याची प-, परिस-, जी पोझिशन आहे ती सुंदरगड, रोहतक, फतेहगड, गया, दिघा तिथून तो बे ऑफ बेंगॉलकडे जात आहे. महाराष्ट्रामध्ये एक ऑफशोअर ट्रफ होता, त्याची तीव्रता आता कमी झाल्यामुळे पा-, पावसाचा ओघ आता थोडा कमी झाला आहे. परंतु पंचवीस तारखेच्या आसपास बे ऑफ बेंगॉलच्या वेस्ट बेंगॉल आणि ओरिसा कोस्टच्या जवळ एक कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पश्चिमी वारे वाहून कोकणात पावसाचे प्रमाण पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. हा पुढील पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज आहे. कोकण विभागाचा विचार केला तर कोकणात पाचही दिवस पाहिलं तर बर-, बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पहिला दिवस तसेच तीस चौथा आणि पाचवा या दिवशी काही ठिकाणी, तर दुसऱ्या दिवशी तुरळक व तिसऱ्या दिवशी उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पहिले चार दिवस तुरळक ठिकाणी तर पाचव्या दिवशी काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भाचा विचार केला तर पहिले तीन दिवस बऱ्याच तर त्या पुढील दोन दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचे इशारे बघितले तर पहिल्या दिवसासाठी विदर्भामधील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना तसेच विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी विदर्भ तसेच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी आपण पाहिलं तर कोकणामधील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, मराठवाडा, विदर्भामध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण पंचवीस तारीख म्हणजे चौथ्या दिवशी बघितलं तर कोकणातील अनेक भाग जिल्ह्यांमध्ये तसेच पुण्यातील घाट विभागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्हे तसेच मराठवाड्यातील अ-, अनेक जिल्हे येथे मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पाचव्या दिवशी जर आपण पाहिलं तर कोकण विभाग आणि पुणे, सातारा तसेच कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाट विभागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यामधील जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोसाट्याचे वारे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाहण्याची शक्यता आहे. त्या पुढील दोन आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती पाहिली तर आपण पहिल्या आठवड्यात म्हणजे बावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या दरम्यान आपण जर बघितलं तर कोकण विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त, मध्य महाराष्ट्रापेक्षा सरास मध्य महाराष्ट्रात सरासरी एवढा, तर मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा खूप कमी आणि विदर्भात सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या पुढील आठवड्यात कोकण आणि विदर्भ या विभागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरी एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण जिल्हास्तरीय पर्जन्यमान स्थिती कशी असेल हे बघायचं असेल तर उत्तर कोकण या भागामध्ये वीस ते चाळीस मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणाचा उर्वरित भाग तसेच मध्य महाराष्ट्रातील घाट भागामध्ये दहा ते वीस मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये तसेच विदर्भ येथील उत्तर भाग, गडचिरोलीचा थोडा भाग या भागांमध्ये पाच ते दहा मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर राज्यात पा उर उर्वरित भागामध्ये पाच मिलीमीटरपेक्षा पाऊस प्रतिदिन कमी पडण्याची शक्यता आहे. दुसरा हा तल तुलनात्मक नकाशा आहे. जर आपण सरासरीशी तुलना केली तर कोकणातील उत्तर भागामध्ये सरासरीपेक्षा दहा ते वीस मिलीमीटर पाऊस जास्ती पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित कोकण भाग तसेच मध्य महाराष्ट्रातील घाट भागामध्ये एक एक ते दहा मिलीमीटर प्रतिदिन पाऊस जास्ती पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पाच मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे. तर राज्यातील उर्वरित भागामध्ये आपण पाहिलं तर सरासरीपेक्षा पाऊस कमीच पडणार आहे. आता आपण कृषी सल्ल्यांकडे वळूया. मागील आठवड्यात जोरदार पाऊस झाला, तसेच पुढील काही दिवस बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज लक्षात घेता भात, नाचणी, हळद, भुईमूग पिकातून तसेच भाजीपाला व फळबागातून अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्यासाठी पुरेशी व्यवस्था करावी. भात पिकात पाण्याची पातळी दोन पॉईंट पाच ते पाच सेंटीमीटर पर्यंत ठेवावी.
मध्य महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्रात देखील मा मागील काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस झाला. तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूर येथील घाट विभागात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्या अनुषंगाने भात, भुईमूग, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर पिकांच्या शेतातील तसेच भाज्या आणि फळबागांमधील देखील अतिरिक्त पाणी काढून टाकण्याची व्यवस्था करावी. या भागात देखील भात खेचरात खाचरातील पाण्याची पातळी दोन ते तीन सेंटीमीटर ठेवावी. मराठवाडा मराठवाड्यात जर मूग आणि उडीद तयार झाले असतील तर त्या पिकांची काढणी करावी. तसेच जगा ढ मागील काही दिवस ढगाळ वातावरण होते, त्यामुळे सोयाबीन पिकांमध्ये पानावरील ठिपके व शेंगा करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्याचा प्रतिब प्रतिबंध <clears throat> प्रतिबंधात्मक व्यवस्थापनासाठी tebuconazole ten percent W P plus sulphur sixty five percent W G पाचशे ग्रॅम किंवा tebuconazole twenty five point nine percent E C दोनशे पन्नास मिलीलिटर प्रति एकर या प्रमाणात स्वच्छ वातावरणामध्ये फवारणी करावी. विदर्भात देखील मूग आणि उडीद पिकांची काढणी करावी. तसेच दीर्घकाळ ढगाळ हवामान राहिल्यामुळे कापूस पिकात थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसून आला असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लो क्लोप्रिड सतरा पॉईंट आठ percent S L at the rate तीन पॉईंट शून्य मिलीलिटर किंवा थायोमेथो मेथोक्साम पंचवीस टक्के W G at the rate दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून स्वच्छ हवामानात फवारणी करावी. पूर्व विदर्भात भात खाचरातील पाण्याची पातळी तीन ते पाच सेंटीमीटर ठेवावी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, आमच्या या माहितीचा तुम्ही जरूर लाभ घ्या आणि आमच्या सर्व सेवा उपलब्ध आहेत आमच्या वेबसाईट्सवर, आमच्या ॲप्सवर, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या.